नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली घरच्या घरी कशी बनवायची, त्यासोबतच मी हॉटेलसारखं सांबर घरच्या घरी कसं बनवायचं ही सुद्धा रेसिपी याच व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण इथं रेशनचे तांदूळ घेतले आहे, ते स्वच्छ निवडून घ्यायचे आहे आणि सगळं प्रमाण मी या वाटीने मोजून घेतलं आहे. तर हे रेशनचे तांदूळ आपल्याला तीन वाट्या घ्यायचे आहेत. त्याच वाटीने मी एक वाटी उडीद डाळ मोजून घेतली आहे. ही उडीद डाळ तुम्ही बघू शकता बिना सालाची आहे. ही पण डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण आता याच्यामध्ये एक चमचा मेथीदाणे घालणार आहोत. तर आपण ही इडली हिवाळ्यामध्ये बनवत आहोत, त्यामुळे मेथीदाणा घालणे गरजेचे आहे. जर तुम्ही ही रेसिपी उन्हाळ्यामध्ये बनवत असाल तर मेथीदाणे स्किप केले तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि हाताने अशा पद्धतीने चोळून हे डाळ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यातलं पाणी आपण काढून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालून घेणार आहोत. आता ह्यावेळेस आपल्याला हलक्या हातानेच हे डाळ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यातलं पण पाणी आपण काढून टाकणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा एक तांब्या स्वच्छ पाणी घालायचं आहे, म्हणजे पूर्ण डाळ तांदूळ बुडतील याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून हे रात्रभर किंवा दहा ते बारा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इडलीसाठीचे हे डाळ तांदूळ मी रात्रीच्या वेळीच भिजत घातले होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी अशा पद्धतीने हे दळून घेतले. तर मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे डाळ तांदूळ टाकून आपण ज्या पाण्यामध्ये हे भिजत घातले होते तेच पाणी आपल्याला हे वाटून घेताना वापरायचं आहे. त्यामुळे बॅटर फर्मंट होण्याला मदत होते. तर हे इडलीचं बॅटर आपल्याला थोडंसं रवाळच दळून घ्यायचं आहे, कारण की आपण याची इडली बनवणार आहोत. त्यानंतर संपूर्ण बॅटर मी अशा पद्धतीने बनवून घेतलं आहे. त्यानंतर एका चमच्याने व्यवस्थित त्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं, म्हणजे ते फर्मंट होण्यासाठी मदत होते. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवायची आणि पुन्हा सात ते आठ तास हे असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर आठ तासानंतर आपण चेक करत आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की बॅटर मस्त असं फर्मंट झालेलं आहे. आता हे बॅटर इडली बनवण्यासाठी बिलकुल तयार आहे. तर सुरुवातीला याला व्यवस्थित आपण एकदा मिक्स करून घेऊया. एकदम छान आणि फ्लफी आपलं हे बॅटर बनलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही. तुमचं बॅटर जर थोडं घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. तर जेवढ्या बॅटरची आपल्याला आता इडली बनवायची आहे तेवढं दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण हे बॅटर काढून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि एकदा व्यवस्थित असं याला मिक्स करून घेणार आहोत.
आता इडली बनवण्यासाठी इथे मी इडली स्टँडमध्ये एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी गरम होतंय तोपर्यंत या इडलीच्या प्लेट्सला आपण तेल किंवा तूप लावून घेणार आहोत. तर तेल किंवा तूप लावल्याने इडली निघताना सहज निघते, खाली चिटकत नाही. तर अशा पद्धतीने मी सगळ्या इडलीच्या प्लेट्सला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इडलीचं बॅटर टाकून घेऊया. तर इडलीचं बॅटर टाकताना थोडी जागा रिकामी ठेवायची आहे, खूप गच्च भरून असं इडलीचं बॅटर टाकायचं नाही आहे, कारण की इडली फुगल्यानंतर ती आणखी थोडी मोठी होते, फुगते, तर तिला जागा हवी, त्यामुळे थोडं थोडं कमी बॅटर मी इथे टाकलेलं आहे. तर सगळ्या प्लेट्स आपण इडली स्टँडमध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर झाकण ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला आपल्याला दहा मिनटं हाय फ्लेमवर इडली बनवायची आहे आणि दहा मिनिटानंतर पाच मिनटं गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तर टोटल पंधरा मिनटं झाल्यानंतर मी गॅस बंद केला. त्यानंतर पाच मिनिटांनी ह्या सगळ्या इडलीच्या प्लेट्स बाहेर काढून घेतल्या. तर चला आता आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मी एका चमच्याच्या मदतीने ही इडली काढून घेत आहे. अजिबात खाली चिकटलेली नाहीये आणि मस्त जाळीदार पांढरी शुभ्र अशी इडली बनवून तयार झालेली आहे. तर एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी इडली बनते. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्कीच ट्राय करू शकता. तर तुम्हाला इथे मी बाकीच्या पण इडल्या काढून दाखवते. इथे बघू शकता एकदम भराभरा या इडल्या निघत आहे आणि खूपच मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण इडलीची रेसिपी बघितलेली आहे. तर चला आता सांबर कसं बनवायचं ते बघून घेऊया. तर इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये मसाल्यातल्या डब्यातला जो छोटा चमचा असतो तो एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. ते छान तडतडले की यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातली आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा अशा लांब स्लायसेसमध्ये कट करून तोही घातला आहे. आता मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनटं हा कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे. ती पण आपल्याला मिनिटभर छान अशी मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घातला आहे. तर आता टोमॅटो पण आपल्याला मऊ होईपर्यंत एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून धुवून घातल्या आहे. तुमच्याकडे जर भोपळा असेल तर तो पण तुम्ही या स्टेजला घालू शकता. त्यानंतर एक मिनिटभर याला छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपण आता गॅसची फ्लेम कमी करणार आहोत आणि मग मसाले टाकणार आहोत. तर इथे मी दोन मोठे चमचे सांबार मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद याच्यामध्ये घातली आहे. छान आपल्याला काही सेकंदासाठी हे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक वाटी तुरीची डाळ कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या करून घेतली होती. तर ती डाळ आपण एकदा छान चमच्याने अशी मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर या कढईमध्ये ओतणार आहोत.
आता हे सांबर तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवं त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि इथे मी थोडासा गूळ अशा पद्धतीने बारीक चिरून घातला आहे. तर टोमॅटो आणि गुळामुळे ह्या सांबराला गोड आंबट अशी चव येते. त्यानंतर कमी गॅसवर सात ते आठ मिनटं आपण हे सांबर छान असं शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता मस्त असं सांबर बनून आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि गरमागरम इडली सांबर आपलं सर्व करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता खूपच छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशी इडली बनून तयार झालेली आहे. त्याचसोबतच आपण जसं रेस्टॉरंटमध्ये खातो त्याचप्रमाणे इथे गरमागरम सांबरही बनून तयार झालेला आहे. तर आजची इडली सांबरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.